बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
शहापूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहापूर तालुका आयोजित महिला संवाद मेळावा संपन्न. शहापूर येथे कायापालट लोकसंचलित साधन केंद्र किन्हवली वार्षिक सर्वसाधारण सभा 2023-24 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहापूर तालुका आयोजित महिला मेळावा महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य मंत्री आदितीताई सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत संपन्न. यावेळी बचत गटाच्या प्रदर्शनाचे उद्घाटन मंत्री आदितीताई तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार दौलत दरोडा यांनी केलेल्या विकास कामांची व्हिडिओ चित्रफीत प्रदर्शित करण्यात आली. मंत्री आदितीताई तटकरे, आमदार दौलत दरोडा, आनंद परांजपे यांनी उपस्थित महिलांशी संवाद साधला. या कार्यक्रमासाठी शहापूर तालुक्यातील मोठ्या संख्येने बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महिला व बालकल्याण सभापती पालघर रोहिणीताई शेलार, शहापूर तहसीलदार परमेश्वर कासोळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष भाऊ गोंधळे, महिला जिल्हा अध्यक्षा कल्पना तारमले, तालुका अध्यक्ष मनोहर सासे तसेच शासकीय अधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते व पत्रकार उपस्थित होते.
आज महिला संवाद आयोजित करण्यात आला. याला उदंड असा प्रतिसाद हा माझ्या माता भगिनींनी दिलेला आहे. विरोधकांनी कितीही टीका केली तरी एक गोष्ट सगळ्यांना मान्य करावीच लागेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना ही निश्चितपणाने महिलांपर्यंत पोहोचत आहे. महिलांचा त्याला उदंड प्रतिसाद मिळत.